आज तुम्ही एखादा सुंदर क्लासिकल डान्स इन्स्टा रीलमध्ये पाहता, थोडी वाहवा करता आणि पुढे स्क्रोल करता. पण विचार करा, हा डान्स कधीपासून आहे? तर हे आहे हजारो वर्षापूर्वीचं भारतीय शास्त्रीय नृत्य. भरतनाट्यम, कथ्थक, ओडिसी, कुचिपुडी हे नृत्य प्रकार फक्त कला नाहीत, तर ते होते संवादाचं साधन. नृत्यातून गोष्टी सांगितल्या जात. देवदेवतांची कहाणी, समाजातील घटना, नैतिक मूल्य हे सर्व हावभाव आणि मुद्रांनी दाखवलं जात होतं. भरतनाट्यम हा डान्स भरत मुनींच्या नाट्यशास्त्रावर आधारित आहे, ज्यात अभिनय, संगीत, ताल आणि नृत्य यांचा मिलाफ आहे. म्हणजेच हा फक्त एंटरटेनमेंट नव्हता, तर तो होता लोकांचं शिक्षण, आध्यात्मिक साधना आणि संस्कृती जपण्याचं माध्यम. आजचं इन्स्टा रील म्हणजे त्या हजारो वर्षाच्या परंपरेचं डिजिटल रूप. पण नेक्स्ट टाइम क्लासिकल डान्स बघाल तेव्हा एक सेकंड थांबा आणि आठवा, हे नुसतं रील नाही, तर ही संस्कृतीची एक झलक आहे.